प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सावनी मुद्दाम मुक्ताला कॉल करते आणि म्हणते की आदित्यला सईसोबत बोलायचं होतं म्हणून मी तुला कॉल केला. खरं तर मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण नंतर मला असं वाटलं की तुम्ही आधीच एका आईला तिच्या मुलीपासून दूर केलं आहे, आता एका भावाला त्याच्या बहिणीपासून दूर करायला नको. आणि सावनीचं हे बोलणं ऐकून मुक्ताला काय करावं ते सुचत नाही. तर सावनी मुद्दाम नाटक करत म्हणत असते की मुक्ता प्लीज सईचं आणि आदित्यचं बोलणं करून दे. आणि मग मुक्ता नाईलाजाने फोन सईकडे देते. ती सईला म्हणत असते की आदित्य दादाला तुझ्याशी बोलायचं आहे, पण आदित्य दादा नक्की कोण आहे हेच सईला माहिती नसते. तर मुक्ता तिला सांगते की जशी तू पप्पाची मुलगी आहे ना, तसाच पप्पाला अजून एक मुलगा आहे, त्याचं नाव आदित्य आणि तो सावनी मम्माकडे असतो, त्याला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि मग सई फोन घेऊन बोलायला सुरुवात करते. तर इकडे सावनी फोन स्पीकरवर ठेवते आणि सई नेमकं काय बोलते ते ऐकत असते. त्यानंतर थोडा वेळ सई आणि आदित्य एकमेकांशी गप्पा मारतात आणि मग मुक्तासुद्धा किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी जाते आणि मग सावनी फोन घेते आणि ती स्वतःच सईसोबत बोलायला सुरुवात करते. ती सईला विचारत असते की काय करतेस तू, नाश्ता झाला ना? त्यावर सई घाबरूनच हो म्हणते. तर सावनी मुद्दाम तिला विचारते की तुझ्या मुक्ता आईने रोज सारखंच पोहे किंवा उपमा बनवला असेल ना? आणि त्यावर सई म्हणते नाही, मी पास्ता खातीये, मुक्ताई माझ्यासाठी नूडल्स पास्ता बनवते. आणि ते ऐकून इकडे सावनी चिडते. तर सई फोनवर बोलत बोलत तिच्या रूममध्ये जाते आणि मग त्यानंतर सावनी हर्षवर्धनने सांगितल्याप्रमाणे घरात नेमकं काय सुरू आहे याची माहिती सईकडून काढून घ्यायचा प्रयत्न करत असते. ती सईला विचारत असते की पप्पा तुझ्यावर खूप चिडतो ना गं? पण सई म्हणते की नाही, पप्पा उलट माझ्यावर खूप प्रेम करतो आणि त्याने मुक्ताईसाठी सुद्धा गिफ्ट आणलं होतं, काल आम्ही केकही बनवला होता. आणि हे सगळं काही ऐकून सावनी मात्र खूप वैतागते. तिला सागर आणि मुक्ताचा खूप राग येत असतो. मात्र त्यानंतर बोलता बोलता सई तिला हे सांगते की काल रात्री मुक्ताई उशिरा घरी आली होती, त्यामुळे आम्हाला रात्री केक कट करता आलाच नाही. आणि मग त्यानंतर सावनी फोन ठेवून देते. पण ती मनाशी म्हणत असते की काल रात्री मुक्ता उशिरा घरी आली होती आणि ती नक्की कुठे होती हे सागरलाही माहीत नाही. आता मला या गोष्टीचा शोध घ्यायलाच हवा, याला हवा द्यायलाच हवी. त्यानंतर दुसरीकडे इंद्रा बापूंसाठी नाश्ता घेऊन येते, पण ती खूपच नाराज असते. बापू विचारतात काय गं, काय झालं? त्यावर इंद्रा रडतच म्हणते की मला स्वातीची खूप आठवण येत आहे.
मी तिला कधीपासून फोन करण्याचा प्रयत्न करतेय पण फोनही लागत नाहीये. तिकडे तिला तिच्या आवडीचं खायला प्यायला भेटत असेल की नाही ते सुद्धा माहीत नाही. आणि तिचं ते सगळं बोलणं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि मग त्यानंतर ती विचार करते की स्वातीताईंना मम्मींच्या हातचे पोहे आणि इतर जेवण खूप आवडतं, मी आज त्यांच्यासाठी टिफिन घेऊन जाते म्हणजे त्यांना घरचं जेवणही मिळेल. आणि मग त्यानंतर ती इंद्रा आणि बापूंच्या नकळत किचनमध्ये जाते आणि लपूनच डबा भरायला सुरुवात करते. त्याचवेळी लकी त्या ठिकाणी येतो. मुक्ता चक्क मासे टिफिनमध्ये भरत आहे हे बघून त्याला आश्चर्यच वाटते, पण तो म्हणतो की मला काय करायचंय, कदाचित मुक्ता वहिनी हा टिफिन तिच्या स्टाफसाठी घेऊन जात असेल. आणि मग त्यानंतर तो सुद्धा नाश्ता करण्यासाठी बसतो. मुक्ता त्याच्यासाठी नाश्ता घेऊन येते आणि मग त्यानंतर ती लपूनच तो टिफिन घेऊन घराबाहेर पडते. तर दुसरीकडे सावनी सागरच्या ऑफिसमध्ये गेलेली असते. तिने एक फाईल आणलेली असते आणि ती त्यावर सागरला सही करायला सांगते. सागर विचारतो की ही कशाची फाईल आहे? त्यावर सावनी म्हणते की आदित्यला त्याच्या नावापुढे सागर कोळी हे नाव नको आहे. यापुढे आदित्य त्याच्या नावापुढे हर्षवर्धन अधिकारी हेच नाव लावणार आहे आणि त्यासाठीच या फाईलवर तुझी सही लागेल. मात्र ते ऐकून सागर खूप चिडतो. तर सावनी मुद्दाम म्हणत असते की कसं आहे ना, मागच्या वेळी आदित्यने तुला कॉल करून घरी बोलावून घेतलं होतं आणि तू सुद्धा तुझे सगळे कामधंदे बाजूला सोडून घरी आला होता. त्यावेळी त्याला एका महत्त्वाच्या कामासाठी तुझी सही हवी होती, पण कसं आहे ना, असं तुला सतत त्रास देऊन आमच्या घरी बोलावणं मला नको वाटतं, कारण आम्हाला तुझा चेहरा बघण्याची अजिबात इच्छा नाही आहे. त्यामुळे आता आपण ही लीगल प्रोसिजर सुरू करू आणि एकदाच त्याच्या नावापुढील तुझं नाव काढूनच टाकू. आणि ते ऐकून सागर खूप चिडतो. तो सही करायला नकार देतो आणि त्यामुळे मग सावनी त्याला इमोशनली ब्लॅकमेल करत म्हणते की ठीक आहे, नको करू तू सही, मग मी सुद्धा आदित्यला सांगेल की तुझ्या पप्पांना असं वाटतं की तू प्रत्येक वेळी त्याची परवानगी घ्यावी, त्याच्या परवानगीशिवाय एकही गोष्ट करू नये आणि म्हणूनच तो या फाईलवर सही करत नाहीये. आणि सावनीचं ते बोलणं ऐकून मग सागर नाईलाजाने त्या फाईलवर सही करतो. तर सावनी हसतच म्हणत असते की कसं आहे ना रे सागर, बायका, लहान मुलं, पुरुष या कोणालाच तुझ्यासोबत थांबावं वाटत नाही. आता असंच होणार, एक एक करून सगळेजण तुला सोडून निघून जाणार, मग तू एकटाच राहा, एकटाच जग आणि एकटाच मर. आणि सावनीचं ते बोलणं ऐकून सागर तिला तेथून निघून जायला सांगतो. त्यामुळे सावनी तेथून जाते खरी, पण लगेच पुन्हा माघारी येते. सागर तिला विचारतो की आता काही काम आहे?
त्यावर सावनी म्हणते की अरे मी कारची किल्ली इथेच विसरले होते, कसं आहे ना मला शॉपिंगला जायचं आहे, त्यानंतर रात्रीच्या पार्टीची तयारीसुद्धा करायची आहे, मग चावी इथे विसरून कसं चालेल. आणि मग ती मुद्दाम सागरला विचारते की तुझी नवीन बायको काय म्हणते, ती जाते की नाही लेट नाईट पार्टीजला. आणि त्यावर सागर म्हणतो की ती तुझ्यासारखी नाही आहे, घरदार वाऱ्यावर सोडून पार्टीला जाणारी. आणि त्यावर सावनी म्हणते हो का, म्हणजे मग ती पार्टीला जात नाही, घराबाहेर फिरत नाही, मग तरीही तिला घरी यायला उशीर का होतो रे? आणि सावनीचा हा प्रश्न ऐकून सागरला धक्काच बसतो. तो विचारतो की तुला कोणी सांगितलं? त्यावर सावनी म्हणते की ते महत्त्वाचं नाही आहे, पण मुक्ता रात्री नक्की कुठे होती हे तुला तरी माहिती आहे का? त्यावर सागर चिडून तिला या सगळ्यापासून लांब राहायला सांगतो. मात्र सावनी मुद्दाम सागरला त्रास देत असते. ती म्हणत असते की खरं तर तुझ्यासोबत कोणतीच बाई राहू शकत नाही, जशी मी तुला सोडून गेले तशी मुक्तासुद्धा तुला सोडून जाणार. पुढे ती असंही म्हणते की आपलं लग्न झाल्यानंतर एक दोन वर्ष चांगलेच गेले होते, त्यानंतर मला कंटाळा आला तुझा आणि मी तुला सोडून निघून गेले. खरं तर मुक्ता खूपच हुशार आहे, तिच्या ही गोष्ट लवकर लक्षात आली आणि तिला मानायला हवं, कारण तिने तुझ्याशी लग्न करून आईपणाचं सुखसुद्धा अनुभवलं आणि आता तिला फ्रीडमसुद्धा मिळत आहे. आता काही दिवसांनी असं नको व्हायला की मुक्ता इथे येईल आणि तुला सांगेल की आम्हाला सईच्या नावापुढे तुझं नाव नको आहे. आणि ते ऐकून सागर खूप चिडतो आणि सावनीला तेथून जायला सांगतो. पण सावनी मुद्दाम तिथेच थांबते आणि म्हणते की सागर आता तू ॲक्सेप्ट करायलाच हवं की तू आयुष्यात कितीही वेळा प्रेम कर, पण तुझ्या पाठीत कोणी ना कोणी खंजीर खुपसणारच आणि तुझा विश्वासघात करणारच. आणि मग ती तेथून निघून जाते, पण पुन्हा माघारी येत म्हणते की तुला आठवतंय का रे, आपल्या कॉलेजमध्ये पल्लवी नावाची आपली एक मैत्रीण होती, खूप साधी सरळ अगदी मुक्तासारखी, पण तिने तिच्या नवऱ्याला फसवलं, कामावर जाते असं सांगून बाहेर पडायची, नवरासुद्धा बिचारा तिला काहीच विचारायचा नाही आणि मग नंतर कळलं की तिचं अफेअर सुरू होतं. आणि ते ऐकून सागर रागातच तिच्याकडे बघतो आणि तिला तेथून जायला सांगतो. त्यामुळे मग सावनी हसतच तेथून निघून जाते. त्यानंतर सागर सरळ घरी जातो. त्याला लवकर घरी आलेलं बघून इंद्रा विचारते की काय झालं, तुला बरं वाटत नाहीये का? त्यावर सागर म्हणतो की डोकं दुखत आहे, बाकी काही नाही. आणि मग इंद्रा त्याच्यासाठी जेवण आणायला जाते आणि त्यावेळी तिच्या लक्षात येतं की जेवण तर कमी झालंय. ती याबद्दल लकीला विचारते तर लकी सांगतो की मगाशी मुक्ता वहिनी टिफिन घेऊन गेली. आणि ते ऐकून सागर आणि इंद्राला आश्चर्यच वाटतं, कारण मुक्ता तर माशांना हातही लावत नाही, मग ती टिफिन कोणासाठी घेऊन गेली असा त्यांना प्रश्न पडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता दुसऱ्या दिवशीसुद्धा उशिराच घरी जाते आणि मग ती सईला सांगत असते की मला क्लिनिकमध्ये उशीर झाला, खूप गर्दी होती. पण सई म्हणते की मी आणि पप्पा क्लिनिकमध्ये आलो होतो मुक्ताई, पण तू तर तिथे नव्हती. आणि ते ऐकून मुक्ताला काय बोलावं ते सुचत नाही. तर सागर तिला विचारत असतो की जे काही असेल ते तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता, लपवण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.